नमस्कार प्रेक्षकांनो, आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळालं की नंदिनीला चोवीस तासाच्या आतमध्ये स्वतःवरचे गुन्हे निर्दोष असल्याचं सिद्ध करायचं असतं. त्यासाठीच नंदिनीची ही आजची नवीन योजना. परंतु दीपकला भेटायला आल्यानंतर दीपकने तिच्यासमोर एक अट ठेवलेली आहे. ती अट आता नंदिनी मान्य करेल का? तुम्हाला काय वाटतं प्रेक्षकांनो, कमेंटमध्ये नक्की सांगा. नंदिनी जेव्हा जेलमध्ये येते तेव्हा दीपकला खूप आश्चर्य वाटतं. नंदिनी त्याला प्रेमाने म्हणते, दीपक मला तुझी हेल्प हवी आहे, खूप मोठा प्रॉब्लेम झाला आहे. त्यावरती दीपक तिला पाहतो आणि म्हणतो, तू कशाला आली आहेस आता इथे, तुला काय प्रॉब्लेम आहे ते मला माहिती आहे. त्यावरती नंदिनीला धक्काच बसतो. दीपक म्हणतो, तुला चोवीस तासाच्या आतमध्ये वसुंधरा मॅडमविषयी पुरावे देऊन हेच सिद्ध करायचं आहे ना की तुझ्या लग्नातून वसु आत्याने माझ्याकडून तुला किडनॅप केलं आणि तुझं लग्न मोडलं, हे सर्व काही मला माहिती आहे. आता हे ऐकून नंदिनीला धक्काच बसतो.